या निवडणुकीमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा मुद्दा नसताना त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला आणि काय सांगितलं की मोदीजींना नारा दिला चारसो पार. जर काय भारतीय जनता पक्षांना चारशे जर भारतीय जनता पार्टीना चारशे सीट जिंकले तर संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीना अनेक वेळेस सांगितलं की आम्ही संविधान बदलणार नाही. मोदीजींना सभागृहात सांगितलं, जाहीर सभेत सांगितलं, अमित भाईंना सांगितलं, आमच्या साऱ्या नेतृत्वाने सांगितलं, परंतु एक खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचा त्यांनी प्रयत्न केला. मी तुम्हाला सांगू इच्छितो, केशवानंद भारती खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे एकोणीसशे त्र्याहत्तरला की भारतीय राज्यघटनेचा जो मूळ ढाचा आहे तो कोणालाही बदलता येणार नाही. असं असताना सुद्धा यांनी बाबासाहेबाची घटना बदलणारे अशा प्रकारचा प्रचार केला. मी काँग्रेसला विचारू शक इच्छितो, अरे बाबासाहेबाचा एवढा कळवळा तुम्हाला आहे तर बाबासाहेब एकोणीसशे बावन्नला उत्तर मुंबईतून उभे राहिले आणि उत्तर मुंबईतून उभे राहिल्याच्या नंतर बाबासाहेबाच्या विरुद्ध तुम्ही काँग्रेसचा उमेदवार उभा केला आणि काँग्रेसचा उमेदवार उभा करून त्या ठिकाणी बाबासाहेबाचा पराभव केला. ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली त्या बाबासाहेबाबद्दल जर तुम्हाला आदर होता तर बाबासाहेबाला तुम्ही लोकसभेमध्ये येण्यापासून का रोखलं? एकोणीसशे चोपन्न साली बाबासाहेब भंडाऱ्यामधून उभे राहिले आणि बाबासाहेब जेव्हा उभे राहिले तेव्हा बाबासाहेबाच्या विरोधात नारायण सदोबा नावाचा त्यांचा पी ए, हे आम्हाला सांगतात की आम्ही पक्ष फोडले, यांनी बाबासाहेबाच्या पी एला फोडलं आणि बाबासाहेबाच्या पी एला त्यांच्या विरुद्ध निवडणुकीला काँग्रेसचं तिकीट देऊन उभं केलं आणि त्या ठिकाणी बाबासाहेबाचा पराभव केला. मला असं वाटतं की बाबासाहेबाबद्दल जर यांना एवढी आत्मीयता होती तर यांनी या बाबासाहेबांना दुसऱ्यांदा या ठिकाणी का रोखलं?